Audio Jungle. Audio Jungle.
देशप्रेमी राष्ट्ररक्षक व जवानांसाठी ऋणानुबंध उपक्रम डॉक्टर विजय कोकणे, आई डे केअर मुलांनी बनवल्या एकवीस हजार राख्या. आई डे केअर विशेष मुलांसाठीचे व्यवसाय प्रशिक्षण केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने देशप्रेमी राष्ट्ररक्षक व देशासाठी कार्यरत असणारे भारतीय सैनिक, सामाजिक संस्था, देशाच्या संरक्षणासाठी चोवीस तास कार्यरत असणारे पोलीस, हॉस्पिटल्स यांना आजादी का अमृत महोत्सव या उपक्रमांतर्गत एक राखी देशासाठी एक ऋणानुबंध उपक्रम राबविण्यात आला. त्यांचे वाटप सदर उपक्रमांतर्गत देशप्रेमी बांधवांना करण्यात आले आहे. विशेष म्हणजे साधारण एकवीस हजार राख्या Jan Shikshan Sansthan रायगडचे प्रशिक्षणार्थी आई डे केअरच्या विशेष मुलांनी बनवलेल्या असून त्या विविध स्टॉल्सच्या माध्यमातून सर्वत्र जिल्हाभरात विक्रीसाठी उपलब्ध आहेत, अशी माहिती संचालक विजय कोकणे व कार्याध्यक्ष स्वाती मोहिते यांच्या माध्यमातून देण्यात आली. सदर राख्या Jan Shikshan Sansthan रायगडचे अपंग, विशेष दिव्यांग व आदिवासी प्रशिक्षणार्थी, जनप्रशिक्षण संस्था रायगडचे प्रशिक्षणार्थी व उत्स्फूर्त कार्यकर्ते यांनी बनवलेल्या व संकलित केलेल्या आहेत. संस्थापक अध्यक्ष डॉक्टर मेधा सोमय्या, अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी, उपाध्यक्ष रत्नप्रभा बेल्हेकर, संचालक डॉक्टर विजय कोकणे, मार्गदर्शक प्राचार्य अविनाश ओक, नरेनभाई जाधव, आई डे केअर संस्थेच्या अध्यक्षा प्रेमलता पाटील, उपाध्यक्षा डॉक्टर शिल्पा ठाकूर, संस्थापिका स्वाती मोहिते, युनिट इन्चार्ज विद्या खराडे यांच्या मार्गदर्शनाखाली रायगड जिल्हाभरात जे एस एस रायगडच्या माध्यमातून विविध कौशल्य उपक्रम राबवले जात असताना कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालय भारत सरकार यांच्या विशेष पुढाकारातून संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये व्यवसाय प्रशिक्षणाचे कार्य मागील वीस वर्षांपासून सक्रियपणे सुरू आहे. सदर ऋणानुबंध उपक्रमातून प्रशिक्षणार्थींना रोजगार निर्मिती, आत्मविश्वास वृद्धी, त्याचबरोबर Maharashtra रक्षक देशप्रेमी योद्ध्यांचे आभार व ऋणानुबंध जोपण्या जोपासण्याचा प्रयत्न तसेच सीमेवरील जवानांप्रती कृतज्ञता व्यक्त करणे हे कार्य Jan Shikshan Sansthan Raigad करत आहे. सदर योद्ध्यांचे आभार व ऋणानुबंध कार्य रक्षाबंधन दिनापर्यंत सुरू राहणार आहे. Maharashtra news live bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.